नमस्कार, मी वैशाली, Vaishali Kitchen Recipe's तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत साबुदाणा पापडी, जी की मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी सुंदर आणि मस्त पापडी. चला तर मग याची रेसिपी आपण बघून घेऊया. इथे साबुदाणा पापडी बनवण्यासाठी मी एक किलो साबुदाणा अगदी रात्रभर छान भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी एक एक दाणा असा मस्त मोकळा मोकळा साबुदाण्याचा भिजलेला आहे. आता साबुदाणा पापडीसाठी इथे मी एक ते दीड चमचा मीठ घेतलेला आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तसेच जितका साबुदाणा घेतलेला आहे त्याच्या दुप्पट इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता एका गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आणि मग त्यामध्ये साबुदाणा घालून घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटं अगदी छान शिजवून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा शिजत असताना आपल्याला त्याला अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून तो खाली पातेल्याला चिटकू नये. इथे पंधरा ते वीस मिनिटांनंतर साबुदाण्याला छान उकळी आलेली आहे. आता दोन ते तीन मिनिटं हा साबुदाणा आपल्याला असा छान उकळू द्यायचा आहे, पूर्ण शिजवून घ्यायचा आहे साबुदाणा आपल्याला इथे. साबुदाणा शिजल्यानंतर त्यामध्ये मी एक ते दीड चमचा मीठ घालून घेणार आहे. तसेच यामध्ये मी एक पाऊण वाटी साखरही घालून घेणार आहे. साखर आपल्याला अगदी चवीपुरतच घालायची आहे. साबुदाणा पापडीसाठी जर आपण सा-, जास्त साखर वापरली तर आपल्या ज्या साबुदाण्याच्या पापड्या आहेत त्या वातड होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साबुदाणा पूर्ण शिजल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये साखर आणि मीठ घालायचं आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद करून घेतलेला आहे. साबुदाण्यामध्ये जे आपण मीठ आणि साखर घातली ते फक्त मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते.
इथे साबुदाणा पापडी घालण्या अगोदर आपल्याला हा साबुदाणा थोडा थंड करून घ्यायचा आहे. आता इथे पलंगावरती मी एक प्लास्टिकचा पेपर घालून घेतलेला आहे. तसेच पळीच्या साहाय्याने मी इथे अगदी पातळ पातळ अशा साबुदाण्याच्या पापड्याही घालून घेणार आहे. साबुदाण्याच्या पापड्या आपल्याला अगदी पातळ पातळ घालायच्या आहेत, जेणेकरून त्या तेलामध्ये छान फुलतील आणि खायलाही अगदी कुरकुरीत लागतील. या साबुदाणा पापडी आपल्याला साधारण दोन ते तीन दिवस अगदी छान कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही वाळलेल्या साबुदाणा पापडी बघू शकता, अगदी मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. या बघा, अगदी पातळ पातळ अशा या आपल्या साबुदाण्याच्या पापड्या बनवून तयार झालेल्या आहेत. यातल्या काही पापड्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. चला तर मग आपण या साबुदाण्याच्या पापड्या काही तळून बघूया. त्यासाठी इथे मी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा पापडी तेलात घातल्या घातल्या किती छान फुललेली आहे. आणि पापडीचा रंगही बघा अगदी मस्त पांढरा शुभ्र आलेला आहे. आता याचप्रमाणे मी बाकीच्या पापड्याही तळून घेणार आहे. इथे आपल्या पापड्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र अशा पापड्या छान हलक्या आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. यातली एक पापडी मी तुम्हाला तोडून दाखवते. ही बघा, अगदी मस्त हलकी आणि कुरकुरीत झालेली आहे. ही साबुदाणा पापडी स्पेशली लहान मुलांना फारच आवडते, कारण यामध्ये आपण चवीला साखर घातलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, तुम्हालाही या पापड्या खूप आवडतील. तुम्हाला माझी जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही माझी संपूर्ण रेसिपी बघितली त्याबद्दल thank you.